Hello students, welcome to our channel Maharashtra Media. तर आज आपण क्लास फिफ्थची टेस्ट नंबर 3 घेणार आहोत, सायन्सची टेस्ट नंबर 3 घेणार आहोत. ओके, सो आपण सुरुवात करूया आपल्या टेस्टला.
13 नंबर एक्झाम्पल आहे एक्झाम्पल नंबर किती आता?
या अगोदर आपण दोन टेस्ट कंप्लीट केलेल्या आहेत, तर आज आपली लास्ट टेस्ट आहे, is based on the first to 24th activities. Okay, so त्यावर बेस्ड आम्ही क्वेश्चन पेपर प्रिपेअर केलेले आहे. ही जी टेस्ट आहे ही फॉर 20 मार्क्ससाठी आहे आणि टाईम आहे 30 मिनिट्स. ओके, सो आपला क्वेश्चन नंबर 1A घेऊया आपण. Circle the district which is known for its cotton crop. Okay, तर आपल्याला त्यांनी सांगितलं आहे की सर्कल करा जे डिस्ट्रिक्ट म्हणजे जो जिल्हा कॉटन क्रॉपसाठी मीन्स ओळखला जातो, कॉटन क्रॉप म्हणून ओळखला जातो, तर कोणता आहे तो? जळगाव. ओके, तर आपला महाराष्ट्रामध्ये जळगाव हा जिल्हा कॉटन क्रॉप म्हणून ओळखला जातो. ओके, समजलं? तर त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला. पुढचा प्रश्न आहे cancel the unwanted words, cancel the unwanted word from the following sentences. तर आपल्याला अनवॉन्टेड म्हणजे आपल्याला जे रॉंग वर्ड आहे तो आपल्याला रिमूव्ह करायचा आहे, म्हणजे त्याच्यावर तो रिमूव्ह करून टाकायचा आपण. ओके, तर cancel the unwanted word from the following sentences 2 मार्क्ससाठी आहे. पहिलं बघूया आपण. On 22nd September the duration of the day and night is same or different. तर 22 सप्टेंबरला duration of day and night म्हणजे नाईट आणि डे याचं जे ड्युरेशन आहे म्हणजे कालावधी आहे तो काय आहे?
same same जसं आधीच केलं
सेम आहे. त्यामुळे आपण काय करणार आहोत, त्यावर डिफरंटवर लाईन करणार आहोत.
ऑप्शन सगळे तेच.
Okay, it's a big. Okay, so आपल्याला सेम वर्ड हवा आहे त्यामुळे आपण तो ठेवला. पुढचा क्वेश्चन आहे आपला, increasing the population causes profit or loss to the nation. तर जर पॉप्युलेशन इन्क्रीज झालं तर नेशनसाठी प्रॉफिटेबल आहे किंवा लॉस आहे, काय असेल? लॉस. ओके, तर आपण त्याच्यावर काय केलं, सॉरी लॉस आहे म्हणून प्रॉफिटवर आपण रॉंग केलं. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे complete the correlations. Okay, म्हणजे आपल्याला कंप्लीट करायचं आहे correlations. For example truck, road transport. Okay, truck म्हणजे काय आहे? रोड ट्रान्सपोर्ट आहे. तर शिप म्हणजे काय असेल? शिप आपण जहाज पाहतो पाण्यामध्ये असतात, सो शिप काय आहे? वॉटर ट्रान्सलेशन्स, वॉटर ट्रान्सफॉर्मेशन्स किंवा वॉटर ट्रान्सपोर्ट. मग आपण इथे राईट करणार वॉटर ट्रान्सपोर्ट.
Okay, water transport. The question is, write the activity which you can perform to prove the presence of water in the air. आपल्याला अशी एक ॲक्टिव्हिटी आपल्याला सांगायची किंवा परफॉर्म करायची आहे जी आपल्याला काय करेल की प्रूव्ह करेल की वॉटर एअरमध्ये वॉटर काय असतं, प्रेझेंट असतं. ओके, सो आपण एक एक्झाम्पल राईट. तर आपल्याला एअरमध्ये वॉटर प्रेझेंट असतं हे आपल्याला प्रूव्ह करायला सांगितलं आहे त्यांनी. सो आपण कसं करणार? सो तुम्ही इथे बघा, take a glass and pour cold water in it. एक ग्लास घ्या आणि त्यामध्ये गार पाणी ओता. आफ्टर फ्यू मिनिट्स, थोड्या वेळानंतर, you able to see that the small drops of water is get visible on the outer surface of glass. त्यानंतर तुम्ही बघू शकता की थोड्या वेळानंतर तुम्ही हे बघू शकता की वॉटर म्हणजे पाण्याचे जे स्मॉल स्मॉल ड्रॉप्स आहेत ते आपल्याला वॉटरचे जे ड्रॉप्स आहेत ते आपल्याला विजिबल होतील outer surface of the glass. म्हणजे ग्लासचं जे आउटर सरफेस आहे त्यावर आपल्याला काय दिसतील? वॉटरचे ड्रॉपलेट्स दिसतील. ओके, त्यानंतर पुढे काय म्हटले ते की पुढे म्हटले, this water is the vapours of water, this water is the vapours of water that is present in the atmosphere and get condenses by the cold surface of the glass. So इथे असं सांगितलं आहे की this water is vapours of water. हे जे वॉटर आहे, बाहेर प्रेझेंट असलेलं जो वॉटर आहे ग्लासच्या आउटर सरफेसवर, ते जे वॉटर आहे, प्रेझेंट वॉटर जे आहे ते कसलं आहे? ॲटमॉस्फिअरमधलं वॉटर आहे आणि get condenses by the cold surface of glass. म्हणजे ग्लासच्या कोल्ड सरफेसमुळे ते काय झालेलं आहे? कंडेन्स झालेलं आहे. त्यामुळे ते आपण बघू शकतो. ठीक आहे. Hope you will write it in your notebook, guys. तर मी डिलीट करते. तर आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे, write the disaster shown in the picture and write its effect. तर आपल्याला काय सांगितलं आहे की खाली दिलेला जो पिक्चर आहे, या पिक्चरचं डिसास्टर्स म्हणजे खाली दिलेली कोणतं आपत्ती आहे, ही नॅचरल डिसास्टर्स आहे हे आणि त्याचे इफेक्ट विचारलेत आपल्याला. बट नॅचरल डिसास्टर कोणता आहे? आहे नॅचरल डिसास्टर्स, पण कोणता आहे? तर फ्लड्स डिसास्टर्स आहे. याला फ्लड्स म्हणजेच पूर, पूर येणे याला फ्लड्स म्हणतात. म्हणजेच काय? This is the floods, whatever,
Flirts flirt.
don't, okay. तो जो हे जे पिक्चर आहे ते काय शो करतं? फ्लड्स डिसास्टर म्हणजे हे काय आहे? पूर आहे. सो हा जो पिक्चर आहे तो पूर दर्शवतो. आणि लॉस ऑफ लाईफ या आपल्याला इफेक्ट्स पण विचारलेले आहेत याचे. मग लॉस ऑफ लाईफ म्हणजे याने खूप लोकांचे जीवही जातात. डॅमेज टू बिल्डिंग्स, बिल्डिंग्स पण डॅमेज होतात आणि अदर स्ट्रक्चर्स पण डॅमेज होतात. So this answer is enough for the 2 marks, okay.
सो हे पण राईट करून घेतलंच असेल तुम्ही असं गृहीत धरून आपण पुढे जाऊया. <clears throat> Okay, तर आपला पुढचा प्रश्न आहे question number 3A, write the list of natural and manmade disasters. Okay, तर आपल्याला लिस्ट बनवायची आहे नॅचरल डिझास्टर, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. तर आपण दोन ग्रुप तयार करूया, लिस्ट बनवायची आहे आपल्याला. सो आपण एका बाजूला इथून सुरुवात करूया, इकडे मॅनमेड आणि इकडे नॅचरल, अशा प्रकारे आपण राईट करू. तर मॅनमेड नॅचरलमध्ये कोणते कोणते येतील, आत्ताच बघितलं आपण वरती फ्लोड्स. ओके, त्यानंतर दुसरा कोणतं, अर्थक्वेक्स. अर्थक्वेक्स, त्यानंतर तिसरं ड्रॉट्स. ओके, आणि इकडे घेऊया आपण मॅनमेडनी तयार केलेले वॉर्स, त्यानंतर bomb blast. Okay,
तर आता जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन जे आहे तर त्यांचा डेरिव्हेटिव्ह आपण आज काय करणार आहे, सॉल्व्ह करणार आहे. तर लास्ट टाइमच्या काही एक्सरसाइज कंप्लीट झाल्या बघा. तर एक्सरसाइजमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर एक्सप्लेनेशन तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, आपण थोडंसं पुढे जाऊया. तर पुढचा पॉईंट जो आहे तर तो आहे 1.2, that is derivative of inverse function. आता इनव्हर्स फंक्शन माहिती आहे तुम्हाला, हे फंक्शन. आता इनव्हर्स फंक्शन म्हणजे नेमकी काय असतं? जर एखादं फंक्शन दिलं मी तुम्हाला y is equal to f of x आणि ते जर 1 1 आणि ऑन टू जर असेल तर त्याचा तुम्हाला काय करता येतो, इनव्हर्स फाइंड करता येतो. 11वीमध्ये एलएमएस 9 मध्ये तुम्ही शिकले असाल बघा. तर आता अशा इनव्हर्स फंक्शनचा तुम्हाला डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा आहे. आता मी सध्या थेरमचा यूज करणार आहे.
building is the
तर थेरमचा वापर करून आपल्याला त्या ठिकाणी जे इनव्हर्स फंक्शन आहे तर त्यांचे डेरिव्हेटिव्ह आपल्याला त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे, तर तो थेरमचे स्टेटमेंट जे आहे तर ते या पद्धतीने आहे. Suppose y is equal to f of x is differentiable function of x.
boiling is the surest method to
काय लिहिलंय त्यांनी, जर y हे फंक्शन ऑफ x असेल आणि ते डिफरन्शिएबल असेल म्हणजे डेरिव्हेटिव्ह त्याचा घेता येत असेल On an interval, कोणत्या एका इंटरवल मध्ये, तर तो इंटरवल दिलाय आणि I and y is 1 1 and on 2.
disease causing organisms.
काय म्हणताय बघा, y is 1 1 and 1 1 आणि ऑन टू असेल तरच इनवर्स एक्झिस्ट होतो बघा.
चहा,
तर 1 1 आणि ऑन टू असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह तुम्हाला फाइंड करता येईल.
including virus and bacteria.
And dy by dx is not equal to 0, condition दिली आहे on interval. Also if f inverse of y is differentiable on f of I, जर ते म्हणताय की जर f inverse of y म्हणजे याचा इनवर्स पण काय असेल, डिफरन्शिएबल जर असेल कोणत्या इंटरवलमध्ये, f of I इंटरवलमध्ये, then derivative of that inverse function, that is f inverse of y असं दिलं बघा. म्हणून म्हणता येईल
So students, आपण बघू शकता रेनी सीझनमध्ये one should drink boiled water. आपण रेनी सीझनमध्ये बॉइल्ड वॉटर का पिलं पाहिजे, उकळलेलं पाणी का पिलं पाहिजे? Because during rainy season, rainy सीझनच्या वेळेस मोस्ट ऑफ बॅक्टेरिया ग्रो, म्हणजे जास्तीत जास्त बॅक्टेरिया हा ग्रो होत असतो. Okay, so therefore boiling is the surest method to kill disease causing organisms including virus and bacteria. म्हणजे रेनी सीझनमध्ये जास्तीत जास्त बॅक्टेरिया हा ग्रो होत असतो, त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, बॉइलिंग मेथड ही जी आहे ती एकदम शुअरेस्ट मेथड आहे बॅक्टेरिया कॉझिंग जे डिसीज कॉझिंग जे ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांना किल करण्यासाठी. So it's a simple method. So त्यामुळे आपण रेनी सीझनमध्ये we should drink boiled water. Okay, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे,
लास्ट लेक्चरमध्ये थेरमचं प्रूफ बघितलं होतं, कंपोजिट फंक्शनचे
leafy vegetables should be washed before chopping. आपण कट मीन्स भाजीला आपण जे व्हेजिटेबल्स असतो, लीफी व्हेजिटेबल्स किंवा कुठलेही व्हेजिटेबल्स असतो ते कट करून घेतो, मग ते करण्याच्या बिफोर आपण काय केले पाहिजे, ते व्हेजिटेबल्स आपण वॉश केले पाहिजे. ओके, सो का केले पाहिजे तर तेही त्यांनी विचारलेलं आहे. सो आपण आन्सर देऊया why.
जर हे प्रूव्ह करायचं
So see, washing will help to reduce the presence of micro organisms. आपण जर वॉश केलं तर आपण जेवढे मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहेत प्रेझेंट लीफी व्हेजिटेबल्सवर ते आपण काय करू शकतो, कमी करू शकतो, त्यांचं प्रमाण कमी करू शकतो. त्यामुळे आपण we should have to wash the leafy vegetables before chopping. Okay, so this is the answer. त्यानंतर आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
X upon delta y ची किंमत तुम्हाला काय लिहिता येईल?
Question 4A, correct the following sentences and rewrite. आपल्याला खालील दिलेले सेंटेन्सेस आहे ते करेक्ट करायचे because ते रॉंग आहेत. ओके, सो आणि ते राईट पण करायचे. The heart is a present in the abdominal cavity. So heart, seriously, heart is present in abdominal cavity? So no, it's wrong. So we have to write it right.
दोन्ही साईडचं
आपल्याला राईट करायचं आहे, राईट करायचं आहे. सो हार्ट is present, मग हार्ट कुठे प्रेझेंट असतं?
On both
Heart is present
side लिहायचंय as delta 0 लिहिलं काय होईल बघा, is equal
in the thorax.
Thorax cavity. Okay, so this is the correct sentence. पुढचं आहे the harvested ears are trampled by bullock. This is known as threshing. Okay,
एका सेंटेन्समध्ये क्वेश्चन काय करायचे, त्याचे आन्सर्स द्यायचे, ओके, सॉल्व्ह करायचे.
तर आपलं सेकंड जे एक्झाम्पल आहे, the harvested ears are trampled by the bullock, this is known as threshing.
त्याच्यामध्ये फर्स्ट आपण बघू what is mean by sound.
तर थ्रेशिंगची डेफिनेशन ही रॉंग आहे.
Sound म्हणजे काय ते आपल्याला सांगायचं आहे.
थ्रेशिंग म्हणजे काय आहे?
The sound काय is a form of waves, energy in waves.
The process of loosening the edible part of the grain from the straw to which it is attached, to which it
Sound is a form of energy in waves. Energy वेव्हचा काय हा फॉर्म आहे. Sound is a form of energy in waves.
is.
Okay, एनर्जीचा form आहे जो वेव्हच्या फॉर्ममध्ये काय होतो, ट्रॅव्हल होतो. एनर्जी कोणत्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होती, ती वेव्हच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल जेव्हा होते तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, साऊंड म्हणतो. त्याच्यामध्ये नेक्स्ट बघूया, define the momentum, state its SI unit and CGS unit.
So म्हणजेच काय, the process of losing the edible part of grain म्हणजे अशी प्रोसेस की जी इडिबल पार्ट आहे ग्रेनचा, किंवा आपण गहू घेऊया for Example, गहूला वरती काय असतात, जे असतात कोंब असतात, त्याच्यामध्ये काय असतं, गहू असतात, गहूचे दाणे असतात, तर तो इडिबल part झाला.
आपल्याला काय करायचंय, मोमेंटमची definition सांगायची, त्याचं SI unit आणि CGS unit सांगायचंय. Okay, momentum is a product of mass and energy. Momentum काय असतं, प्रोडक्ट असतं मास अँड एनर्जीचं. ओके, SI unit काय आहे मोमेंटमचं, kg meter per second हे काय आहे, SI unit आहे.
Okay, the process of losing म्हणजे आपल्याला काय करायचं आता, त्याला लूज करायचं आहे.
आणि CGS unit काय आहे, सेंटीमीटर पर सेकंड काय आहे, CGS unit आहे.
अगोदर आत्ता हार्वेस्टर्स आलेत, बट अगोदर हार्वेस्टिंग केलं जायचं अगोदर त्याचं.
ओके, त्याच्यानंतर आपण थर्ड बघू, which particles are present in the nucleus of atom.
ओके, हार्वेस्टिंग करून नंतर मग तो जो इडिबल पार्ट आहे तो लूज केला जायचा फ्रॉम the straw.
ॲटमच्या न्यूक्लियसमध्ये कोणकोणत्या Particles present असतात?
म्हणजे जो स्ट्रॉ असतो, स्ट्रॉ मीन्स काय, त्याची जी काडी असते आणि वर जे गहू असतात, तुरे असतात गव्हाचे, तर त्या स्ट्रॉपासून ते जे दाणे आहेत ते लूज केले जातात आणि त्यालाच काय म्हटलं जातं, Threshing.
तर न्यूक्लियसमध्ये काय काय प्रेझेंट असतं, प्रोटॉन्स प्रेझेंट असतात, न्यूट्रॉन्स प्रेझेंट असतात आणि इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात. Okay, write the name under each of the acidic and basic substances use in daily life.
तर थ्रेशिंग म्हणजे ही राईट डेफिनेशन आहे.
आपल्या डेली लाईफमध्ये आपण कोणकोणते ॲसिडिक आणि बेसिक सबस्टन्सेस यूज करतो ते आपल्याला राईट करायचे.
सो I hope तुम्ही हे राईट करून घेतलं असेल, नसेल केलं तर राईट करून घ्या.
त्याच्यामध्ये आपण बघूया ॲसिडिक आपण काय काय बघतो, लेमन बघतो, आमला पण ॲसिडिक आहे आणि व्हिनेगर पण काय असतं, ॲसिडिक असतं.
आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
बेसिक जर आपण बघितले, बेसिकमध्ये पालक एक्स्ट्रॅक्ट, बेकिंग सोडा आणि सोप हे काय आहे, basic mediums आहेत, Basic सबस्टन्सेस आहेत जे काय करतो आपण, यूज करतो.
आपला पुढचा प्रश्न आहे, arrange the following objects in decreasing order of their speed. तर आपल्याला स्पीड माहीतच आहे, मॅक्झिमम मुलांना जास्त स्पीड माहीत असतात, एक्सपिरियन्स असतो त्याचा, बट आत्ता सध्या मुलींनासुद्धा माहीत झालेला आहे.
त्याच्यानंतर पाचवा क्वेश्चन आपण बघूया, what is the main difference between the frequencies of the voice of man and that of human.
तर आपल्याला काय करायचं, decreasing ऑर्डरमध्ये टाकायचे आहेत ते, तर डिक्रीजिंग अरेंज करायचे डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये.
Human आणि मेलच्या व्हॉइसच्या फ्रिक्वेन्सीमध्ये काय डिफरन्स असतो हे आपल्याला विचारलेलं आहे.
तर कसं करणार आपण, आपण काय करू, याला numbering देऊया किंवा आपण इथे राईट करून घेऊया.
The pitch of the sound of female is greater than male sound. मुलींचा आवाज मुलांच्या आवाजापेक्षा कसा असतो, मोठा असतो.
ओके, तर आपण राईटच करून घेऊया.
जो पिच असतो, साऊंड असतो फिमेलचा, तो काय असतो, ग्रेटर असतो as compare to male sound.
डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये right करायचं आहे आपल्याला, म्हणजे
त्याच्यानंतर आपण बघूया,
चढता क्रम आणि उतरता क्रम हे माहीतच असेल, मग आपल्याला उतरत्या क्रमाने राईट करायचं आहे. उतरत्या क्रमाने right करून घेऊया आपण.
if on turning.
सो आपण इथे राईट करून घेतलेला आहे डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये, म्हणजे उतरत्या क्रमाने राईट केलेला आहे. ट्रेन ही जास्त फास्ट चालते, त्याच्यानंतर बाईक ही थोडी कमी फास्ट चालते, त्यानंतर बायसिकल थोडी फास्ट कमी चालते आणि बैलगाडी ही सगळ्यात स्लो चालते. सो अशा प्रकारे आपण राईट करून घेतलं आहे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये, मीन्स डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये. सो आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
तुम्हाला मिळाली plus or minus रूटमध्ये 1 minus sine square.
Question number 4C आहे आपला, नेम the following. आपल्याला खाली नेम द्यायचा आहे. The illness which can be cured rapidly.
Cos of y ची किंमत cos of y म्हणून याची किंमत काय मिळाली?
The illness, illness म्हणजे आपण आजारी असल्यावर आपण
Plus or minus
Question number 8 आहे, explain what is mean by the universal indicator.
म्हणजे आपण काय केल्यावर आपण लवकर
sine
Universal indicator म्हणजे काय?
rapidly आपण बरे होऊ, तर treatment घेतल्यावरच obviously आपण बरे
Give the three examples of natural indicator.
एक मध्ये सांगितली, त्याची किंमत काय मिळाली बघा.
होणार आहे.
Sine of y is equal to x मिळाली काय?
okay, oops,
Is equal to plus or minus root 1 minus x square येईल, 1 minus x.
तर universal indicator म्हणजे काय असतं? Mixture of several indicators. Universal indicator म्हणजे काय असतं?
ओके, ट्रीटमेंट घेतल्यावर आपण लवकर बरे होऊ.
इथं काय मिळालं?
त्यानंतर दुसरं आहे
Mixture of several indicators
तर dx upon dy
sending or obtaining various type of information is called. म्हणजे आपण
1 minus
are called as a universal indicator.
sending, एखादी माहिती असेल आपण सेंड करतो किंवा आपण एखादी माहिती असेल तर ती आपण ऑब्टेन करतो, गेन करतो.
Mixture of several indicator are called as universal indicators. आणि जर त्याचे आपण काय बघितलं, नॅचरल इंडिकेटरचे जर एक्झाम्पल बघितले तर इंडिकेटर कोणकोणते?
तर व्हेरियस टाईप्स ऑफ इन्फॉर्मेशन्स आपण ऑब्टेन करतो किंवा सेंड करतो तर त्याला काय म्हणतात?
टर्मरिक, रोज पेटल्स, किंवा बीटरूट हे काय आपले
काय म्हणू शकतो आपण?
तर त्याला म्हणतात आपण कम्युनिकेशन डिव्हाइसने एखादी इन्फॉर्मेशन सेंड करू शकतो किंवा ऑब्टेन करू शकतो.
नॅचरल कलरिंग एजंट्स आहे.
दोन मिळाले प्लस ऑर मायनस मध्ये.
त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे,
तर याचं ऑब्झर्व जर केलं तर इथं तुमचं फंक्शन काय आहे?
लास्ट क्वेश्चन आहे हा आपला,
साइन इनव्हर्स ऑफ एक्स आहे. आणि कोणता क्वाड्रंटमध्ये आला तो?
fill in the blanks with proper directions in the circle of direction given below.
sine minus pi by 3 to plus pi by 3.
तर आपल्याला इथे एक डायरेक्शनचा सर्कल दिलेला आहे आणि आपल्याला काय करायचं, इथे रिकाम्या काही जागा आहेत, इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे, मग ह्या आपल्याला फिल करायच्या आहेत.
हा जो आहे तर तो कोणत्या क्वाड्रंटमध्ये कॉस ऑफ वाय आहे याचा डेरिव्हेटिव्ह, हा जो आहे तो सेकंड, सॉरी, फोर्थ अँड फर्स्ट क्वाड्रंट आहे, फोर्थ अँड फर्स्ट क्वाड्रंट.
सो आपण फिल करून घेऊया.
त्यामध्ये कॉस काय असतो? पॉझिटिव्ह असतो, म्हणजे कॉस ऑफ वाय आहे, म्हणून याची किंमत घेताना या दोघांपैकी
ओके, सो इथे वर नॉर्थ आहे, मग खाली काय असणार?
ही कोणती असेल?
Automatically south.
plus असेल, कारण की आपला कॉस ऑफ वाय ह्या क्वाड्रंटमध्ये काय आहे? पॉझिटिव्ह आहे. म्हणून काय मिळालं?
Okay, south, north, east, इथे काय असणार?
1 upon root 1 minus
Obviously west.
derivative मिळाला dy by dx is equal to 1 upon root 1 minus x square.
so इथे काय असणार आहे? waste.
कोणाचा डेरिव्हेटिव्ह मिळाला?
ओके, त्यानंतर इथे आहे साऊथ वेस्ट.
साइन इनव्हर्स ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मिळाला. साइन इनव्हर्स ऑफ काय आहे?
सो इथे काय असणार आहे? North east.
1 upon root 1 minus x square. ठीक आहे, तर आपण बाकीचे जे आहे तर ते ॲज it is write down करूया. तर याच्यानंतर पुढचा डेरिव्हेटिव्ह जो आहे तर तो आहे कॉस इनव्हर्स ऑफ वाय. तर त्यांचे फॉर्म्युले ॲज it is लिहितो.
North east. इथे साऊथ ईस्ट आहे तर इथे काय असणार आहे?
सेकंड नंबरचा आहे, जर y ची किंमत जर कॉस इनव्हर्स ऑफ एक्स जर असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह तुम्हाला काय मिळेल?
नॉर्थ वेस्ट.
Therefore dy by dx is equal to तुम्हाला डेरिव्हेटिव्ह मिळेल minus 1 upon root 1 minus x square.
ओके, तर अशा प्रकारे आपण आपले क्वेश्चन नंबर 5 हा लास्ट क्वेश्चन होता. अशा प्रकारे आपण आपल्या सायन्सच्या 5th स्टँडर्डच्या 3 question paper 3 test solve करून घेतलेल्या आहेत.
X आहे, tan inverse x चा डेरिव्हेटिव्ह आहे dy by dx is equal to 1 upon 1 plus x square. त्यानंतर फोर्थ नंबरचं ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे y is equal to cot inverse of x. Therefore dy by dx
तर अशाच आपण रोज नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि तुम्ही असेच Connect राहा आणि आमच्या Maharashtra media ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय मिळेल तुम्हाला? Minus 1 upon 1 plus x square. त्यानंतर कॉट इनव्हर्स आहे y is equal
Thank you so much.
sec inverse of x आणि सेक इनव्हर्स.